क्रीडाई कोल्हापूरच्या वतीनं आयोजित दालन प्रदर्शनाला तुफान प्रतिसाद मिळतोय. आज दिवसभरात दालनला ऐंशी हजारपेक्षा अधिक नागरिकांनी भेट दिली. दालनमध्ये एकशे सत्तर पेक्षा अधिक स्टॉल्स असून एकापेक्षा एक अलिशान आणि सौंदर्यपूर्ण स्टॉल्स लक्ष वेधून घेत आहेत. कोल्हापुरातील विविध वास्तू प्रकल्प, बांधकाम विषयक तंत्रज्ञान, दरवाजे, खिडक्या, टाईल्स, सौर उपकरणं, हार्डवेअर मटेरियल, मॉड्युलर किचन, गृह सजावटीच्या वस्तू, बाथरूम ॲक्सेसरीज यांचे स्टॉल्स पाहण्यासाठी मोठी गर्दी आहे. सोमवारी दालनचा अखेरचा दिवस आहे. क्रीडाई कोल्हापूरच्या वतीनं महासैनिक दरबार हॉलच्या प्रांगणात दालन प्रदर्शन सुरू झालंय. तीस जानेवारीपासून सुरू झालेल्या या प्रदर्शनाच्या आजच्या तिसऱ्या दिवशी प्रचंड गर्दी झाली होती. दोन भव्य जर्मन हँगरमध्ये दालन प्रदर्शन भरवण्यात आलं असून सुमारे एकशे सत्तर स्टॉल्सची मांडणी आहे. त्यामध्ये विविध बांधकाम व्यावसायिकांचे गृहप्रकल्प, कमर्शियल प्रोजेक्ट, प्लॉट, बंगले यांची माहिती मिळते. शिवाय टाईल्स, बाथरूम ॲक्सेसरीज, सिरॅमिक उत्पादनं, लॅमिनेट आणि पी व्ही सी मटेरियल, दरवाजे आणि खिडक्या, modular kitchen, hardware, security systems, विविध प्रकारच्या लिफ्ट आणि कॉन्क्रीट मिक्सर, गृहसजावटीच्या वस्तू आणि विविध बँकांकडून होणारा वित्तपुरवठा याबद्दलचे हे स्टॉल्स आहेत. यापैकी काही स्टॉल्स अत्यंत देखणे, अलिशान आणि सौंदर्यपूर्ण रचनेचे आहेत. Abhijit Magdum, Vidyanand Bedekar, Sachin Oswal, Raju Parikh, Deshpande infra, Shirdi T M T bar, Avishkar infra यांचे स्टॉल्स बघण्यासारखे आहेत. यावर्षीच्या दालन प्रदर्शनानं एक नवी उंची गाठली असून कोल्हापूरच्या रिअल इस्टेट क्षेत्राची प्रगती दिसून येते. आजच्या रविवारच्या सुट्टीमुळं दालनला अफाट गर्दी झाली होती. दिवसभरात सुमारे ऐंशी हजारपेक्षा अधिक नागरिकांनी दालनला भेट दिली. सोमवारी रात्री दालन प्रदर्शनाची सांगता होणार आहे. त्यामुळं जास्तीत जास्त नागरिकांनी सोमवारी दालनला भेट द्यावी असं आवाहन क्रीडाईचे अध्यक्ष के पी खोत आणि दालनचे चेअरमन महेश यादव यांनी केलंय.